नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप घोले, Sandip Pyaz Bio Organics मध्ये आपलं स्वागत आहे. सर्व ठिकाणी आता आडसाल हंगाम चालू आहे. तर आडसाली लागण करत असताना शेतकऱ्यांनी थोड्याशा काही काळजी घेणं गरजेचं आहे, कारण ह्या वर्षी पावसाचं प्रमाण मागील वर्षीच्या प्रमाणापेक्षा जास्त आहे. तर ह्यावर सर्वात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनी कांडी लागवड करत असताना पाच सऱ्या लावल्यानंतर सहावी सरी ही त्या सरीच्या बगलेला डबल लावायची आहे. त्याचा वापर आपण कुठे करणार आहोत? ज्या ठिकाणी आपलं सरीमध्ये नांगी पडणार आहे, ज्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये ऊस उगवणार नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला त्या सरीच्या बगलेला जो आपण ऊस लावतो डबल, त्याला आपण डबल सरी म्हणूया. डबल सरीतला आपण एक डोळा जो लावणार आहोत तो उपटून आपण त्या ठिकाणी नांगी भरण्यासाठी वापर करू शकतो. त्याचा फायदा असा होतो की आपण ज्या वेळेस ते नांगी भरण्याकरता नर्सरीतून किंवा आपण ऊस तोडून कटिंग करून त्या शेतामध्ये लावतो ते लवकर मॅच होत नाही. तर आपण त्याच दिवसाचं त्याच वयाचं जे आपण डबल सरीच्या माध्यमातून आपण जे बेणं लावलं आहे ते आपण रिप्लांटेशन करता वापरू शकतो. धन्यवाद.